जत तालुक्यातील आवंढी गाव म्हटलं की एक आध्यात्मिक गाव अशी या गावाची चांगल्या प्रकारे ख्याती आहे. या गावातील भारत बुवा यांनी प्रथम बाळूमामाचं मंदिर बांधलं, पण आवंढी गावचे कुलदैवत खंडोबा असल्यानं अगदी नवसाला पावणाऱ्या खंडोबाचं मंदिर त्यांनी विधिवतपणे या ठिकाणी स्थापन केलं. समस्त सहकार्यांच्या मार्फत त्यांनी हे मंदिर स्थापन केलं. अनेक वर्ष झाले या ठिकाणी खंडोबाच्या यात्रेचं मोठ्या प्रमाणात नियोजन केलं जातं. यावर्षीही सालाबादप्रमाणे खंडोबाची यात्रा अतिशय उत्साहात व आनंदी वातावरणात पार पडली. चंपाषष्ठी निमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. यावेळेला अनेक ग्रामस्थ व पंचक्रोशीतील अनेक भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माननीय श्री भारत बुवा यांच्या नियोजनाखाली व संयोजन कमिटी यांच्यामार्फत ही यात्रा अतिशय उत्साहात पार पडली. गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. नवसाला पावणाऱ्या खंडेरायाच्या यात्रेनिमित्त घटस्थापना होऊन नवरात्रोत्सव अर्थात चंपाषष्ठी सोहळ्याला प्रारंभ झाला. ग्रामदैवत श्री हनुमानाचं स्मरण करून एळकोट एळकोट जय मल्हार सदानंदाचा एळकोट निनादात आवंढी नगरीत चंपाषष्ठी निमित्त श्री खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. देवाच्या घाटाचं विसर्जन शेवटच्या दिवशी करण्यात आलं. या निमित्तानं अभिषेक, होम हवन, भव्य ओव्यांचा कार्यक्रम, शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप, श्वान कुत्रा शर्यत, रांगोळी स्पर्धा, श्री खंडोबा देवाच्या पालखीची गावातून भव्य मिरवणूक सोहळा व भंडारा उधळण, गावातील व परिसरातील आलेल्या महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम व साडी वाटप, महाप्रसाद कार्यक्रम, श्री खंडोबा देवाचं जागरण व लंगर अशा भरगच्च कार्यक्रमांनी हा सोहळा पार पडला. या सोहळ्यासाठी भक भक्त भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या यात्रेच्या निमित्तानं गावाला जेजुरीच्या सर्व प्राप्त झाल्याचं पाहावयास मिळत होते. या यात्रेच्या निमित्तानं आमचे प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन काही भक्तजनांच्या घेतलेल्या बोलक्या प्रतिक्रिया खास तुमच्यासाठी.
देवस्थान खंडोबा जे आहे, आज चंपाषष्ठीचा दिन आहे. यात्रेचा कार्यक्रम मस्त फसकाला चाललेला आहे.
आमच्या पूर्ण औंढी गावाला अ, खंडोबा कुलदैवत आहे आमचा आणि कुलदैवताची पालखी आता गावात मिरवणुकीला गेलेली आहे. आणि आमच्या गावचं महाराज हे भारत महाराज आहेत, बाळूमामाचे भक्त आहेत आणि खंडोबाचे भक्त आहेत आणि ह्यांच्या मार्फत आमच्या औंढी गावामध्ये कार्यक्रम एकदम मोठा उत्साहात पार पडतोय. आमची पूर्ण गावची लोक संपूर्ण एकदम आनंदी आनंदी आहेत.
मला हे बाळूमामाचं मंदिर आणि खंडोबाचं मंदिर बांधले, आम्हाला कार्यक्रमाला बोलवलंय आणि प्रत्येक वर्षी बोलवतात आणि चांगल्या पद्धतीने कार्यक्रम करतात आणि परत म्हणजे पब्लिकांचं पण प्रतिसाद भरपूर मिळतो यांना व्यवस्थित, म्हणजे बाळूमामा या कृपेनं सगळं चांगलं आहे व्यवस्थित.
प्रत्येक वर्षी बोलतात.
कायमस्वरूपी एक नंबर होतो या आणि कायमस्वरूपी आम्ही या औंढी गावाला येत असतो या आणि पब्लिक भरपूर असते या.
भरपूर असते.
हा.
अ, आवंढी या गा गावामध्ये खंडोबाचं नवरात्र उ- उठलेलं आहे. या निमित्तानं काय कार्यक्रम असेल, काय असेल, याबद्दल थोडी थोडीफार आम्हाला माहिती मिळू शकेल का?
आवंढी गावामध्ये आज अ, म्हणजे आमच्या गावचा कुळस्वामी खंडोबा आहे, परंतु गावामध्ये आज तागायत खंडोबाचं मंदिर नव्हतं. तिथं बाळूमामाच्या मंदिराच्या जे भारत महाराजांनी जे बाळूमामाची मंदिराची स्थापना केलेली आहे आणि त्यांच्या विद्यमानाने, संयुक्त विद्यमानाने त्यांनी आज इथं खंडोबा मंदिराची पण स्थापना केली आहे आणि भव्य असं मंदिर या ठिकाणी समोर बांधले.
भारत महाराजांचं मंदिर बांधलं.
तुम्ही बघू शकताय, बाळूमामा मंदिराच्या समोरच्या बाजूला मोठं असं खंडोबाचं मंदिर आहे आणि दरवर्षी या ठिकाणी पाच दिवसाचा कार्यक्रम असतो आणि शेवटच्या दिवशी पालखी असते. तर आज शेवटचा दिवस आहे. आज अ, या ठिकाणी छोटीशी जत्रा पण भरते. तुमच्या उजव्या बाजूला, डाव्या बाजूला जत्रा बघताय तुम्ही. त्यामुळं पहिलं वर्ष आहे, छोटंसं चालू आहे सध्याला. येणाऱ्या काळात जत्रा मोठी होईल अशी अपेक्षा आहे. बघूया.
नित्य नियमाने इथं कोणते उत्सव चालू असतात, याबद्दल काय माहिती?
गुरुवारी आणि रविवारी माणसं असतात.
अं, नित्यनियमाने प्रत्येक गुरुवारी आणि रविवारी इथं कार्यक्रम असतात. पौर्णिमा, अमावस्या, पौर्णिमाला कार्यक्रम असतात.
आमच्या पौर्णिमा.
भक्त येतात बाहेरून, गाव अं, आपले लांबून विदर्भातून, नागपूर साईड भक्त भरपूर येतात. त्यामुळे मोठा कार्यक्रम होतो या पौर्णिमेला, अमावस्याला प्रत्येक.